नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजार भाव. तर पहिली बाजार समिती मित्रांनो, कोल्हापूर येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 5785 क्विंटलची तर किमान दर 1000 रुपये, कमाल दर 3200 रुपये व सर्वसाधारण दर 2200 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 1609 क्विंटलची तर किमान दर 850 रुपये, कमाल दर 2650 रुपये व सर्वसाधारण दर 1750 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, सोलापूर येथे लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 15,745 क्विंटलची तर किमान दर 400 रुपये, कमाल दर 3200 रुपये व सर्वसाधारण दर 2500 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, भुसावळ येथे लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 6 क्विंटलची तर किमान दर 2200 रुपये, कमाल दर 2700 रुपये व सर्वसाधारण दर 2700 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, अमरावती फळ आणि भाजीपाला येथे लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 100 क्विंटलची तर किमान दर 3000 रुपये, कमाल दर 3600 रुपये व सर्वसाधारण दर 3300 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, सांगली फळे भाजीपाला येथे लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 4814 क्विंटलची तर किमान दर होता 1300 रुपये, कमाल दर होता 3150 रुपये व सर्वसाधारण दर होता 2225 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, पुणे मोशी येथे लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 240 क्विंटलची तर किमान दर होता 1500 रुपये, कमाल दर होता 3000 रुपये व सर्वसाधारण दर होता 2250 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, येवला येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 4000 क्विंटलची तर किमान दर होता 801 रुपये, कमाल दर होता 2706 रुपये व सर्वसाधारण दर होता 2600 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, लासलगाव इंचूर येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 6000 क्विंटलची तर किमान दर होता 1000 रुपये, कमाल दर होता 2970 रुपये व सर्वसाधारण दर होता 2750 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 12,800 क्विंटलची तर किमान दर होता 1200 रुपये, कमाल दर होता 3100 रुपये व सर्वसाधारण दर होता 2700 रुपये. तर अशा तऱ्हेने होते आजचे कांदा बाजार भाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा व चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.